बघा, एका रकमेचे 2 वर्षाचे दसादशे 25 दराने सरळ व्याज 600 रुपये तर चक्रवाढ व्याज 675 रुपये येत असेल तर ती रक्कम कोणती असा प्रश्न. ती रक्कम कोणती म्हणजे अर्थात मुद्दल कोणती, जिचं 2 वर्षाचं सरळ व्याज 600, चक्रवाढ व्याज 675 रुपये येते 25% दराने. लक्ष द्या, अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठी लेकरांनो लक्ष द्या. एक सूत्र आहे, जसं की फरक बराबर मुद्दल कंसामध्ये दर भागीला 100 आणि या कंसाचा घातांक एन. हे एन म्हणजे काय हो? हे एन म्हणजे नंबर ऑफ इयर, ज्याला मराठीमध्ये मुदत असं म्हटल्या जाते. मग फरक कोणता? तर 675 हे 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज, 600 रुपये हे 2 वर्षाचं सरळ व्याज, हा फरक. ही वजाबाकी 75, अर्थात 75 रुपये हा फरक आहे लेकरांनो. सूत्रामध्ये फरकाच्या ठिकाणी 75 रुपये मांडा. लक्ष द्या, इथं 75 रुपये बराबर मुद्दल विचारली, शब्द असाच, कंसामध्ये व्याजाचा दर दसादशे 25, छेदस्थानी सूत्र सांगते त्याप्रमाणे 100 आणि कंसाचा घात एन म्हणजे मुदत. मुदत 2 वर्ष आहे लेकरांनो, बारीक लक्ष द्या, म्हणून एनच्या ठिकाणी दोन. ओके, आता 25 एक 25, 25 चौक 100, म्हणजे 75 बराबर मुद्दल कंसामध्ये 1/4 आणि कंसाचा वर्ग. ओके, गणिताला इकडं वळत करा, म्हणजे 75 बराबर मुद्दल, आता कंसामध्ये 1/4 आणि त्याचा वर्ग, 75 बराबर मुद्दल कंसामध्ये 1/4 आणि कंसाचा वर्ग म्हणजे एकचाही वर्ग चारचाही वर्ग, मात्र हे पद मुद्दल सोबत गुणीला आहेत, गुणीला एकचा वर्ग 1 आणि चारचा वर्ग 16. ओके, या दोनचं काम आटपलं. आता या 75 कडे येताना हे 16 लेकरांनो गुणीला स्वरूपात मांडावे लागतात. छेदस्थानी 1, अंशस्थानी असलेलं पद छेदस्थानी, छेदस्थानी असलेलं पद अंशस्थानी. गणितीय गुणधर्म, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला स्वरूपात मांडावी लागते. समोर एकटी मुद्दल सर. आता हा अंशातील गुणाकार लेकरांनो 1200, हे उत्तर रुपयामध्ये आलं, छेदस्थानी 1 लिहिला काय न लिहिला काय, याचा अर्थ ती एक रक्कम कोणती, 1200 रुपये. ओके, तर ती रक्कम अर्थात मुद्दल किती, 1200 रुपये, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके, मुद्दल काढणे, मुदत काढणे, व्याजदर काढणे, सरळ व्याजातील चक्रवाढ व्याजातील फरक काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.